शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने 25 ऑगस्ट 2024 रोजी खेडमध्ये प्रो गोविंदा दहीहंडी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. खेड नगर परिषदेच्या मैदानावरती 25 ऑगस्ट 2024 रोजी जिल्हास्तरीय भव्य अशी प्रो गोविंदा दहीहंडी स्पर्धा प्रथमच खेडमध्ये होत आहे. त्यामुळे सर्व गोविंदा मित्रमंडळांनी या गोविंदा उत्सवामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असं आवाहन माजी आमदार संजयराव कदम यांनी केलंय.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं 25 ऑगस्ट या दिवशी प्रो गोविंदा स्पर्धा दहीहंडीच्या ठेवण्यात आलेल्या आहेत. खेड नगर परिषदेच्या मैदानावरती 25 ऑगस्टला जिल्हास्तरीय भव्य अशा प्रो गोविंदा स्पर्धा प्रथमच खेडमध्ये होत आहेत. आणि म्हणून मी सर्व गोविंदा मित्रमंडळांना माझी विनंती आहे, सदरचा गोविंदा उत्सवामध्ये आपण मोठ्या संख्येने त्या ठिकाणी सहभागी झालं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना आवाहन करण्यात आलं की खेडमध्ये प्रथमच अशा पद्धतीचा प्रो गोविंदा कबड्डी, प्रो गोविंदा दहीहंडी स्पर्धा होणार आहेत. आपण मोठ्या संख्येनं तिथे आपले संघ घेऊन उपस्थित राहावे.